तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव superstarvlog. तर आजचा दिवस आहे पाचवा आणि स्वर्ग सुखाचा प्रवास. तर आज आपण कसारा घाट चढणार आहे. तर आजच्या पूर्ण दिवसाचा स्वरूप आपण आपल्या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. आणि आपले पिंटू दादा आले. पिंटू दादा, साईराम.
साईराम.
त्यांना कॅमेऱ्यामध्ये बघून टीका लावायचा आहे. दादा.
कोणी मोबाईल देतच नव्हता मला.
भाऊला दिला.
साईराम.
तर आजचा दिवस खास असणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या कल्पना कमेंटवर नक्की करा. आता पालखी निघाली आहे, तर आपण जाऊ पालखी सोबत, भेटू पुढे. साईराम. साईराम. साईराम बुवा, साईराम. ओ प्रसाद बुवा, साईराम. चला, आज कसारा यायचा आपल्या कसारा. हा, चला कसारा. हो टक्कू बुवा, साईराम. पालखीसोबत साईशॉन जोडलेत. हे ना कोलकस्तो.
हे बिस्किट बिस्किट सब ले ले.
तर साई मे सकाळ मित्रांनो, आता आपण चालतोय. थोड्या वेळात आपण कसारा घाट चढणार आहोत. तर आनंदमय वातावरण आहे. आता ऊन पडलंय, मला वाटतं कसाऱ्यामध्ये आपल्याला पाऊस भेटेल. ही पदयात्रेचा अनुभव खूपच सुंदर असतो. माग राहिला कसारा घाट रे, माझ्या साईचा भारी घाट रे. धरली र आज धरली र, धरली र आज धरली र ही शिर्डी गावाची वाट रे. मांग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी घाट र. मांग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी घाट र. साईराम मंडळी, आजचा दिवस पाचवा आणि आज आपण कसारा घाट चढणार आहोत. आणि आता मी परत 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 कसं तरी बाबांजवळ पोचले, पालखीजवळ. आणि आपला हा प्रवास, स्वर्ग सुखाचा प्रवास निरंतर चालू आहे. आपले परवीन नलावडे साहेब यांनी पालखी घेतलेले. साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हा बोलता.
पालखी आता कसारा घाटावरती आहे. पाचवा दिवस खूप छान वाटतं, अति सुंदर वाटतोय. पालखी घेतल्याने असं वाटतं की मी कुठेतरी पुण्य केलं असेल म्हणून मला पालखी घ्यायला भेटली. बाबांच्या पालखीला माझा हा पाचवा वर्ष आहे.
सुखात आणि चांगला आनंदित चाललेला माझा क्षण. हे शून्यातून तयार झालेला शाखा प्रमुख.
बस भाऊ आपले शाखा प्रमुख झालेले आहेत आणि बाबांच्या कृपेने मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाऊ आपले नगरसेवक होतील आणि अत्यंत आनंदमय वातावरण होणार की भाऊंनी खूप शून्यापासून सुरुवात करून आज ते निम्म्यापर्यंत पोचलेले आहेत आणि यापुढे बाबांचा आशीर्वादसुद्धा त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि ज्या दिवशी प्रवीण भाऊ आपले नलावडे साहेब नगरसेवक बनतील त्यावर्षी परत साई पालखी चालणार है ना भाऊ?
मोठा आणि जोरात धमाल नाही करू आपण.
हां, जय साईनाथ.
जय साईनाथ. ओम
सद्गुरू साईनाथ महाराज की आणि पाठच्या खांद्याला कोण आहे माहिती आहे?
जय.
कोण आहे माहिती आहे? रोहित सोनी. साईराम भाऊ.
साईराम, जय साईराम.
थोडं पाठी राहिल्यामुळे मला ह्या वर्षी जरा भाऊंना जरा ब्लॉगमध्ये कव्हर करता आलं नाही. भाऊ काय बोलता?
हो, काय बोलायला, तुमच्या कृपा आहे बस. तुम्ही मोटिवेट करता पोरांना, ब्लॉग काढता तुम्ही, पोरं मोटिवेट होतात. अरे भाऊ मी ब्लॉगमध्ये येणार, मी पण चालणार भाऊसोबत. पोरं चालतायत, पोरांना ज्यांना चालायला जमत नाही तरी पण ते चालतायत की मला ब्लॉगमध्ये यायचं आहे, पोर भाऊसोबत चालूया.
तर भाऊ आपले रोहित भाऊ आपले काल 1K झालेले आहेत सबस्क्रायबर, त्याच्याबद्दल काय बोलता?
आपले जे पण आहेत सोशल मीडियाचे व्ह्युअर्स वगैरे, त्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपल्या भावाला असंच सपोर्ट करत राहा. भाऊ एक दिवस खूप वरती जाणार बाबांची कृपेने.
कारण आज नाही नाही बोलता 3 वर्ष झाले, 3 वर्षापासून ब्लॉग करतोय आणि आज फायनली
आज 1K झाले, अशी अपेक्षा आहे.
बाबांच्या कृपेने.
तुम्ही बाबाचा आशीर्वाद असेल, बाबाचा आशीर्वाद आहे आमच्यावर. अजून 2 वर्षांनी 10K होईल. तुम्ही फक्त करत राहा.
बाबांची कृपा असू द्या.
हा, बाबांची कृपा आहे.
बोल सद्गुरु साईनाथ महाराज की
जय.
तो किसी ने मुझे पागल कहा तो किसी ने परवाना कहा, किसी ने मुझे पागल कहा तो किसी ने परवाना कहा, लेकिन इस पागल ने खुद को साई का दीवाना कहा. बोलो ओम साई राम. आज धरली र धरली र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र, मांग राहिला कसारा घाट माझ्या साईचा भारी, मांग राहिला कसारा घाट र माझ्या साईचा भारी घाट. आपल्यासोबत साई शॉन. जिथपर्यंत पालखी असेल, तुम्ही बघितलं असेल कधी, जेवढ्या एवढ्या पालख्या जातात ना त्या पालख्यासोबत हे श्वान जोडले जातात. हे श्वान म्हणजे बाबांचे एक स्वरूप, एक रूप या श्वानमध्ये असतं, म्हणून हे श्वान पालखीमध्ये असतात आणि बघता बघता ते श्वान कधी गायब होतात ते कळत नाही. बरोबर की ना भाऊ? पालखीसोबत असताना ते गायब होऊन जातात.
आपली
पालखी हे बाबांचे श्वान आहेत, एक बाबांचं रूप आहे ते आपल्या पालखीसोबत चालतंय. बोला ओम साईराम. तर साईराम मंडळी, तर आपण चालतोय, पण आपण थोडं थांबलो कारण आपल्याला भेटायला दरवर्षीप्रमाणे आपले आलेले आहेत सर रोहित सर, साईराम. आणि आपले मंगेश भाऊ पण, साईराम साईराम. आपले भाऊ लोक आपल्याला भेटायला. साईराम सर.
कसा होता तुमचा प्रवास?
बस एकदम स्वर्ग सुखाचा प्रवास. साईराम साईराम दादा, साईराम. मग व्हिडिओ बघताय की ना आपले?
बघतो ना डेली, खूप चांगलं आहे.
धन्यवाद धन्यवाद.
लाईक लाईक.
कुठे बघताय?
टीव्हीवर.
टीव्हीवर बघताय.
डेली अपडेट आम्हाला भेटतात. Thank you so much.
चला मग साईराम, भेटू स्वर्ग सुखाच्या प्रवासामध्ये. दिवस पाचवा. ओम साईराम. मित्रांनो, आपला जकातचा ग्रुप साईराम, आपल्या अजय बुवा, अजय बुवा साईराम, भावी बुवा साईराम. साईराम मंडळी, आपण पोचलो आपल्या नाश्त्याच्या होल्डला धोके इकडे या ठिकाणी. आणि परत दरवर्षीप्रमाणे इकडे पाऊस चालू झालेला आहे. आपला हनुमंता भाऊ, साईराम साईराम. साईराम मंडळी, आजचा नाश्ता आहे उपमा आणि सोबत विजय भाऊ साईराम आणि तिकडे बाबांची पालखी. साईराम मंडळी, आता नाश्ता करून आपण निघालेलो आहे. आता पुढचा होल जो आहे आपला तो कसाऱ्याला आपण आरती करू. आरती करून मग कसारा घाट चढू. माझ्यासोबत सागर भाऊ, पुढे आपली बाबांची पालखी आणि दिंडी पण सोबत आहे आज. आणि पाठी साई मित्र परिवार. ओम साईराम. साईनाथ
जय साईनाथ.
मालिक साईनाथ.
ये मालिक साईनाथ. नाही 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 नाही, चप्पल आहे. अरे, नाही.
ओम साईराम.
साईनाथ महाराज की
जबरदस्ती रख रहे यार.
आपण पोचलो कसाऱ्याच्या पायथ्याशी आणि खूप मुसळधार पाऊस चालू झालेला आहे एका सेकंदामध्ये. तर आपण थोडं बसूया, विश्रांती घेऊया आणि आपल्या साईबाबाला आपण एक प्रश्न विचारू. साईराम, काय बोलतो भावा, कसं आहे? कसं आहे? बरं आहे ना? तुला एक प्रश्न विचारू का? गण्याच्या बापाला 3 पोर आहेत. एकाचं नाव मे, एकाचं नाव जून, तिसऱ्याचं नाव काय? गण्याच्या बापाला 3 पोर आहेत. एकाचं नाव मे, एकाचं नाव जून आहे आणि तिसऱ्याचं नाव जुलै, असा साईराम भाऊ बोलतो. बंडू पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव लंबोदर पीतांबर फळीबळ बंधना, सरसुंद वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पामामे निर्माणी रक्षा मे सुरवर वंदना. देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव मंथन पण केले त्यामागे औषित हर हर साप.
देवी दत्त सागर.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. साईराम.
लेने वाले बंदे लोग भी शांत है.
पोहोचले घाटनदेवी मंदिरला. घाटनदेवी मंदिरात क्षणभर विश्रांती करून आपण निघू दुपारच्या होलसाठी. ते घाटनदेवी मंदिर दाखवतो तुम्हाला. ओम साईराम. साईराम मंडळी, घाटनदेवीचं दर्शन घेतलं, आता निघालो. तुम्ही वातावरण बघू शकता, पुढे काहीच दिसत नाही, पण आपले हे साईराम पालखीवाले पालखी घेऊन पळत आहे.
तर साईराम मंडळी, आता आपलं दुपारचं जेवण झालेलं आहे आणि आपण चाललो आता इकडनं गोटीगावसाठी, जो की आहे 12 किलोमीटरचा रूट. आणि मग गोटीगावला पोचल्यावर आपला रात्रीचा मुक्काम तिकडे असणार आहे. आता बघू, आता तर पालखी आपण सोडली आहे, कारण कसारा घाट पालखी आपण चालवली. आम्ही सहा मित्र मिळून आम्ही कसारा घाटामध्ये पालखी चालवली. आता आम्ही चाललो आहे गोटी गावाला. पालखी स्वरूप बघा, खूप आवडेल व्हिडिओ. पण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटवर नक्की कळवा. तर भेटूया स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये दिवस पाचवा. ओम साईराम.
वर्ष दरवर्षी
तब करनी मार्ग दावी सिया नाथा, दावी सिया नाथा, आरती साई बाबा. योगी अवतार सगुण ब्रह्मचार अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. मंडळी, रात्रीचे वाजलेत 8 वाजलेत आणि आपण अजून पण चालतोय, कारण आजचा होल्ड हा 45 किलोमीटरचा होता. आणि आपल्यासोबत संदीप मामा, साईराम पाटील, श्री साईराम, साईराम आनंद बुवा.
साईराम साईराम.
आपण पोहोचलो आपल्या रात्रीच्या होल्डला. आपले भाऊ लोक सर्वात पहिले पोहोचले. हो मामा, साईराम साईराम. हो साईराम, हो साईराम. का शोधताय?
साईराम.
का शोधताय? काय शोधतोयस?
कपडे शोधतोय.
कपडे, पावसामुळे कपडे भिजले. आपला थापा, थापा, थापा हो अजून आपल्या ब्लॉगमध्ये आला नव्हता. हा थापा भाऊ, थापा भाऊ, जय साईनाथ. हा थापा भाऊ, हा बाबू भाऊ पण कपडे बदलतो आपला. भाऊ भाऊ, जय साईनाथ.
साईराम.
हो नमन बुवा, जय साईनाथ.
श्रीखंडपुरी जेवायला या आमच्या इकडे.
काय आज काय जेवायला?
श्रीखंडपुरी.
जेवायला श्रीखंडपुरी आहे.
श्रीखंड खावा.
हा, इकडे बघा, पोचून डायरेक्ट मालिश चालू, मालिश, डायरेक्ट मालिश चालू. काय विजू? आणि इकडे आमचे मंडळाचे धडाधडीचे कार्यकर्ते विक्की भाऊ, पालखी नियोजक विक्की भाऊ, काय बोलता, कसा झाला आजचा प्रवास?
आजचा प्रवास एकदम मस्त.
मी तर आत्ता आलो भाऊ, एवढा पाऊस, काय बोलू तुम्हाला भाऊ.
घाटापासून ते या गोटीगाव आता नाईटचा हॉल्ट आहे.
हा आपला राहुल भाऊ. आणि इकडे हिशोब किताब चालू आहे आता सध्या, डिस्टर्ब नाही. आणि इकडे सगळे झोपलेत. हो विकी भाऊ, जय साईनाथ. सागर भाऊ, जय साईनाथ. पिंटू भाऊ केस बनवतो. पिंटू भाऊ, जय साईनाथ. हा. आणि इकडे आपले आपले मंडळाचे धडाधडीचे पालखी नियोजक अजय कांबळे या ठिकाणी. अजय कांबळे भाऊ, जय साईनाथ. आई बुवा काय करताय?
बस तुमचा ब्लॉग बघतोय.
अरे अभि बुवा ब्लॉग बघता माझा.
चला मग मंडळी, भेटू जेवायला, मग करू भजन आणि मग जय साईनाथ. हो हो, जय साईनाथ. अरे आज आम्ही, मी आणि रोहित भाऊ कसारा घाट, त्याच्या पुढे घाटनदेवीपासून रोहित भाऊनी घेतली पालखी, आपला श्री भाऊनी पण आज पालखी घेतली. आपला हा नवीन भाऊ आहे, आज पहिलं वर्ष त्याचं, पण पहिल्या वर्षातसुद्धा हा व्यक्ती खूपच उत्कृष्ट प्रकारे बाबांची पालखी या होल्डपर्यंत.
काय बघा, काय बघा, काय बघा,
काय आलं पाहायला
इकडे पाय पूर्ण घाण मातीने पूर्ण.
बघा, जे बोलतात ना की पदयात्रा करणं सोपं असतं, त्यांनी एकदा पदयात्रा करा. हे बघा, या भाऊला पण बघा, बघा सगळ्यांचे पाय बघा,
हे हा पोळा बघा आणि हा पोळा बघा, अजून एक पोळा दाखव, मोठा पोळा दाखव.
मत बता, पब्लिक देख के घबराए.
हे बघ, हे बघ.
ये जड़ा ये कटेला है जो.
बघा यांचे पाय बघा आणि माझे पाय पण बघा. हा बघा बघा, इकडे मला काच घुसलेली आहे, इकडे काय, इकडे एक फोडा आलेला फक्त इकडे, आणि या ठिकाणी छिल्लेला आहे, छिल्लेला. आजचा जेवणाचा हा पदार्थ डाळ भात, भाजी, पुरी आणि श्रीखंड आणि राहुल भाऊ सोबत. साई जो तूने लिखा मैं ऐसा अफसाना हूँ, साई जो तूने लिखा मैं ऐसा अफसाना हूँ, जिसमें सभी मस्त है ऐसा मैखाना हूँ. साई जो तूने लिखा मैं वैसा अफसाना हूँ, जिसमें सभी मस्त है मैं वैसा मैखाना हूँ. प्यार है जिसमें साई को मैं ऐसा पैमाना हूँ, दुनिया से बेगाना मैं साई का दीवाना हूँ. तो दीवाना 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 मैं तो दीवाना साई का दीवाना दीवाना मैं तो दीवाना बाबा का दीवाना. हळदीचं कुकर घेऊन ताट, एक वीरेती पाहतो देवान, एक वीरेती पाहतो देवान, वीरेती पाहतो देवान. हे घामा घुम झाले अंग कापतया थरथर, घामा घुम झाले अंग कापतया थरथर.
झाले अंग कापते
अरे कुंकवाचा मळवट बाई मी भरला भांगात.
काळूबाईच्या नावानं.
एक कुंकवाचा मळवट बाई मी भरला भांगात. आणि काळूबाईचा वार माझा.
ए, तुटला माझा पदर बाई मी नव्हते बांधत, तुटला माझा पदर बाई मी नव्हते बांधत, आणि काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात. बाबा मिलना जुलना होगा, हम भक्तों का बाबा मिलना जुलना होगा. सब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए, सब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे, आरती साई बाबा सौख्यदातार देवा, शरण रजतरी घ्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा. जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे, जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे. मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे, मेरी किस्मत खुल जाए तेरी सेवा करने से, मेरी किस्मत खुल जाए, तेरा दर्शन हो जाए, खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. त्या बाळांच्या आईच्या पूर्वीची जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. ओम साईराम मंडळी, आजचा दिवस पाचवा स्वर्गसुखाचा प्रवास आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण आज पूर्ण कसारा घाट ते घोटीगावपर्यंत पालखी घेऊन आलो. उद्यासुद्धा ब्लॉगमध्ये अशीच मजा येईल. तर आज व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम बघण्यात भेटतील. तर भेटूया उद्या दिवस सहावा स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये. ओम साईराम.